नमस्कार, Yogita's Kitchen Story आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण upavasachi bhakri, भरीत आणि ठेचा बनवणार आहोत. बऱ्याचदा उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, तर हा तोंडाला चव आणणारा गावरान बेत नक्कीच सर्वांना आवडेल. उपवासाच्या भाकरीचं पीठ बनवण्यापासून ते मऊ लुसलुशीत भाकरी कशी तयार करायची ते बघणार आहोत. त्यानंतर मस्त झणझणीत असा हिरव्या मिरचीचा ठेचा आणि त्याचसोबत आपण बटाट्याचं भरीत बनवणार आहोत अगदी गावरान पद्धतीने. चला तर वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी उपवासाच्या भाकरीसाठी पीठ कसं तयार करायचं ते पाहूया. त्यासाठी इथं मी 1 किलो भगर म्हणजेच वरई घेतलेली आहे. भगर भाजून घ्यायची नाही, कच्चीच घ्यायची आहे. त्यानंतर पाव किलो साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणासुद्धा आपल्याला कच्चाच घ्यायचा आहे. साबुदाण्यामुळे भाकरी ही नरम राहते. जर नुसत्या भगरीपासून जर आपण भाकर बनवली तर ती कडक होते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि गिरणीतून बारीक दळून आणायचं आहे. शक्यतो गिरणीतूनच पीठ दळून आणा, म्हणजेच पीठ बारीक होतं. मिक्सरवर पाहिजे तसं बारीक होत नाही. इथे मी गिरणीमधनं पीठ दळून आणलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मस्त असं बारीक पीठ दळून आणलेलं आहे. बारीक पिठाच्या भाकरी एकदम मस्त तयार होतात, अजिबात चिरा पडत नाही आणि मऊ लुसलुशीत राहतात. त्यानंतर पीठ गार होऊ देण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. इथे आपलं भाकरीचं उपवासाचं पीठ तयार झालेलं आहे. चला तर या पिठापासून भाकरी कशी बनवायची ते बघूया. इथं मी 1 कप उपवासाचं भाकरीचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर 1 कप पिठासाठी 1 कप पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. भाकरीसाठी गरम पाण्याचा वापर करावा, याने पीठ छान फुलतं आणि नरम होतं. भाकरी थापायला सुद्धा सोपं जातं. कडेने अजिबात चिरा जात नाही. थोडं थोडं पाणी टाकून आता हे आपल्याला व्यवस्थित भाकरीचं पीठ मळून घ्यायचं आहे. 3 ते 4 मिनिट व्यवस्थित आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम नरम आणि मऊ लुसलुशीत भाकरी आपली तयार होते. जितकं पीठ व्यवस्थित मळून घ्याल तेवढीच भाकरी नरम होते. इथं मस्त असा मऊसूद आपला भाकरीचा गोळा तयार झालेला आहे. 1 कप पिठामध्ये आपल्या साधारण छोट्या आकाराच्या 4 भाकरी तयार होतात. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही भाकरी बनवून घेऊ शकता. इथे आपण 1 किलो भगर म्हणजेच वरई घेतलेली आहे. त्यासाठी 1 पाव किलो साबुदाणा घेतलेला आहे. एकदम परफेक्ट प्रमाण आहे. या पिठापासून मऊ लुसलुशीत भाकरी तयार होतात. त्यानंतर आता आपण भाकरी थापून घेऊया. इथं मी पोळपाटावर थोडंसं कोरडं पीठ घेतलेलं आहे. हाताला सुद्धा पीठ लावून घ्यायचं आहे. कडेकडेने भाकरी व्यवस्थित थापून घ्यायची आहे. एकदम बारीक पीठ दळून आणल्यामुळे ही भाकरी व्यवस्थित होते आणि थापायला सुद्धा अवघड जात नाही.
पुन्हा थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि भाकरी थापून घ्यायची आहे. हव्या त्या आकारामध्ये छोटी मोठी भाकरी तुम्ही बनवू शकता. इथं 1 कप पिठासाठी मी 1 कप गरम पाणी घेतलेलं होतं, पण थोडंसं पाणी उरलेलं आहे. तुम्ही बेतानेच पाणी वापरा. तुम्ही बघू शकता मस्त पातळ अशी भाकरी आपली थापून तयार झालेली आहे. तवा मी गरम करून घेतलेला आहे. भाकरी हातावर घ्यायची आहे आणि तव्यावर टाकायची आहे. वरनं थोडंसं पाणी टाकायचं आहे. भाकरी वरनं थोडीशी ड्राय झाली की लगेच पलटून घ्यायची आहे. भाकरी होते तोपर्यंत आपण दुसरी भाकरी थापून घेऊया. मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला भाकरी भाजून घ्यायची आहे. तुम्ही तव्यावर सुद्धा भाकरी भाजून घेऊ शकता. मी डायरेक्ट गॅसवर भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी भाकरी फुललेली आहे. भाकरीला कुठंच चिरा गेलेला नाही. एकदम परफेक्ट अशी आपली मस्त टम्म फुगलेली भाकरी तयार झालेली आहे. बाकीच्या भाकरी मी अशाच भाजून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त फुग्यासारखी भाकरी आपली फुगलेली आहे. एकदम परफेक्ट असं आपण भाकरीचं पीठ तयार केलेलं आहे. या प्रमाणात जर तुम्ही भाकरीचं पीठ बनवून भाकरी तयार केल्या तर अजिबात फेल होणार नाही. इथं आपल्या भाकरी तयार झालेल्या आहेत. त्यानंतर उपवासाचं भरीत कसं बनवायचं ते बघूया. इथं मी 2 मीडियम आकाराचे बटाटे शिजवून घेतलेले आहेत. जास्त शिजवायचे नाही. 2 चमचे शेंगदाणे, 1 चमचा जिरं आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्या. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर कोथिंबीर घ्यायचं आहे. त्यानंतर बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. कुकरमध्ये मी 2 शिट्ट्या घेऊन बटाटे शिजवून घेतलेले आहेत. जर आपण जास्त बटाटे शिजवून घेतले तर ते मऊ पडतात आणि तेवढी चव येत नाही. इथं साल व्यवस्थित काढून झालेली आहे. त्यानंतर एका फोर्कच्या साहाय्याने आपल्याला छेद करून घ्यायचे आहे, म्हणजेच बटाटे आपण डायरेक्ट फ्लेमला भाजणार आहोत ते व्यवस्थित भाजले जातात. त्यानंतर बटाट्यावर तेल लावायचं आहे, म्हणजे बटाटे व्यवस्थित भाजले जातील. आता हे बटाटे आपण डायरेक्ट गॅसवर भाजून घेणार आहोत. त्यासाठी इथं एक मी चाळणी ठेवलेली आहे आणि त्यावर आपल्याला बटाटे ठेवायचे आहे. व्यवस्थित आपल्याला दोन्ही साईडनी बटाटे भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता किती मस्त कलर आलेला आहे. अशा प्रकारे जर तुम्ही भरीत बनवण्याच्या आधी बटाटे व्यवस्थित भाजून घेतले तर त्याला एक मस्त असा स्मोकी फ्लेवर येतो आणि हे भरीत चवीला जबरदस्त लागतं. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. अशा पद्धतीने बटाटा भाजला गेला पाहिजे, म्हणजे त्याचं भरीत व्यवस्थित होतं. त्यानंतर आता आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. शेंगदाण्याचं जाडसर असं कूट आपल्याला तयार करायचं आहे. त्यानंतर भरीत बनवण्यासाठी आपण मिरची भाजून घेऊयात. थोडंसं तेल टाकायचं आहे आणि मिरची व्यवस्थित भाजून घ्यायची आहे आणि जाडसर अशी मिक्सरला आपल्याला वाटून घ्यायची आहे. इथं शेंगदाण्याचं जाडसर कूटसुद्धा तयार झालेलं आहे. त्यानंतर बटाटे आता आपण मॅश करून घेऊया. बटाटा हा व्यवस्थित आपण भाजून घेतलेला आहे.
त्यानंतर फोर्कच्या सहाय्याने याला आता थोडंसं मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजेच भरीत हे मस्त होतं. इथं मी बटाटा जास्त शिजवलेला नाही. जर बटाटा जास्त शिजलेला असला तर तो एकदम मऊ पडतो आणि हवं तसं भरीत बनत नाही. आता हे सर्व मॅश करून झालेलं आहे. चला तर आता आपण भरीत बनवून घेऊयात. कढई व्यवस्थित गरम झालेली आहे. त्यानंतर 2 मोठे चमचे तेल व्यवस्थित गरम झालं की जिरं घालायचं आहे. त्यानंतर तयार केलेला हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा आहे. जाडसर असा आपण वाटून घेतलेला आहे. हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि जाडसर असं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. 2 ते 3 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मॅश केलेला आपल्याला बटाटा घालायचा आहे आणि 3 ते 4 मिनिटासाठी मस्त परतून घ्यायचं आहे. सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे भरीत हे एकदम टेस्टी होतं. मीडियम फ्लेमवर आपल्याला भरीत मस्त परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती जबरदस्त असं भरीत आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर भरपूर प्रमाणात कोथिंबीर टाकायचं आहे. जर तुम्ही उपवासाला कोथिंबीर किंवा जिरं खात नसाल तर तुम्ही नका टाकू. पुन्हा 2 मिनिट मी परतून घेणार आहे. त्यानंतर 2 चमचे मी इथं साजूक तूप घालणार आहे. साजूक तुपामुळे एक वेगळीच चव येते. आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. इथे भरिताला एकदम दणदणीत अशी वाफ बसलेली आहे. तयार आहे आपलं मस्त गावरान चवीचं झणझणीत असं बटाट्याचं भरीत. त्यानंतर उपवासाचा ठेचा कसा बनवायचा ते बघूया. इथं मी 10 ते 12 मिक्स हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. 2 चमचे शेंगदाणे, बारीक चिरलेला कोथिंबीर घ्यायचा आहे आणि तेल थोडंसं मीठ टाकून आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. इथं ठेचा मी मिक्सरला वाटून घेणार आहे. तुम्ही बत्त्यामध्ये सुद्धा बनवू शकता. त्यानंतर त्याच पॅनमध्ये 2 चमचे मी तेल गरम केलेलं आहे. ठेचासुद्धा आपला तयार झालेला आहे आणि मस्त ठेच्यावर हे गरम कडकडीत तेल टाकायचं आहे, म्हणजे ठेचा चवीला एकदम जबरदस्त असा तयार होतो. इथं आपला उपवासाचा ठेचा तयार झालेला आहे. चला तर आता सर्व करूया. इथं तयार आहे आपलं अस्सल गावरान चवीचं झणझणीत बटाट्याचं भरीत, मस्त झणझणीत असा हिरव्या मिरचीचा ठेचा, दही आणि मस्त उपवासाची मऊ लुसलुशीत अशी भाकरी. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी मऊसूद अशी आपली upvasachi bhakri तयार झालेली आहे. चवीला तेवढीच अप्रतिम आहे. मी तुम्हाला एक भाकरी तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी पातळ मऊसूद लुसलुशीत भाकरी आपली तयार झालेली आहे. उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर मस्त झणझणीत अशी ही उपवासाची थाली तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. Thank you for watching. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.